हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. आणि आपले जे नियमित सबस्क्रायबर आहेत, माझे नातेवाईक आहेत, माझे पाहुणे रावळे आहेत आणि माझ्या बहिणी आहेत, ते सगळे जे आपले व्हिडिओ बघतात ते. तर मी फायनली आलेली आहे घरी आणि आज आम्ही जात आहोत आमच्या गोड आणि गोंडस साऱ्यांना भेटायला, माझ्या दोन गोड नाती. तर तिकडे गेल्यावरती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आम्ही थोड्याच वेळात आता निघणार आहोत नाशिक निफाडसाठी. तर बघायचं आहे पुढचा ब्लॉग. हा आहे माझा पुतण्या समाधान. तर आम्ही याला समा म्हणतो आणि आम्ही आता निघलो आहे, आता निघालेलो आहे. दादा उन्हात आहे दरवाजा. अरे अरे अरे, अटकला कधी आता? आता काढ बरं, चल.
काढलं घे आता गेले.
तू कुठं चाललास दादा? सांग ना, कुठं चालला तू? अय येड सोन्या, ते काय हातात? काय?
बांगड्या आहेत माझ्या.
बांगड्या?
होय. हे नाही, हे.
हे.
हे दोनच.
डोनस.
दोनच बनवले.
तू कुठं चालला?
खायचा असतो तो. अरे, तो दोनच नाहीये.
तयारी केली, बसलो आता गाडीत आणि चाललो.
लागली.
टाइम झाला, 9चा टाइम होता.
अरे, लागली ना.
12-1 वाजून गेले आणि आम्ही आलेलो आहोत इथे दुकानात. आमच्या पर्यांना ड्रेस घ्यायचे आहेत बघा.
एक फुल जंप सूट आहे, एक हाफ जंप सूट आहे, एक बेबी टावेल आहे, मिटन्स पण आहे.
दोन आहे का याच्यात?
हा, एक चांगलं क्वालिटी. ते 999.
दोन जोड आहे का?
त्याच्यात दोन ड्रेस आहे, एक फुल जंप सूट आहे, हाफ जंप सूट आहे, एक बेबी टावेल आहे, एक कॅप आहे आणि बीप आहे. जेव्हा 6 महिन्याचं होतं बाळ तेव्हा खवळ घालतो.
मोठं होईल का जास्त?
6 महिन्यापर्यंत चालते.
अजून दाखव जरा दुसरं.
नको काढू काही.
अरे.
हे इकडे दीदीला ड्रेस घ्यायचा आहे बघ.
मला इकडे मला.
पण ती अजून
मला
अरे, निघत नाही ते.
काय मध्ये पण येते, त्याच्यात हाफ रेग्युलर वापर आहे.
हाऊस नाही ते,
मला एक घर घेऊन दे.
गाड्याने काय केलं का ते?
हे वाला.
अजून म्हणजे
अरे
त्याच्यात प्रिंटेड नाही आहेत का? प्लेन?
अरे, तुला मला दे ना ते घर.
गप्पा बस ना.
अरे, दीदीला ड्रेस घेतोय आपण.
अरे, दे ना हे.
हाफमध्ये.
घेऊन. अरे, तुला मला दे.
ओ.
अरे.
याला साईज बटन वेअर करायला पण सोपं आहे.
आपण कसं
हे ना.
ऐ,
हा कलर काय आहे?
त्याच्यात कलर भेटतील.
ते खेळायचं नाही, ते कपडे त्यांचे खेळायचे.
अरे, दे ना.
कितीचा आहे गं? हे कसं वाटतंय गं?
अरे, दे ना तुला.
हा एक कलर त्याच्यात. हा एक आहे.
तेच घे ना.
कोणतं?
हा.
आई, मला घर घेऊन देते का इकडे?
थांब एक सेकंड, थांब.
बस.
डिस्काउंट होईल ना.
आई.
मागच्याच घेतलं होतं ना?
अरे हात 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 हात
मागच्या वेळेस दोन बॅग घेतल्या होत्या.
माहिती आहे?
चले.
हे बघा आता हे काय चालू आहे.
ए यार नको.
हे बघा.
गप्पा बस.
अरे दे ना.
हा मान.
तू तर जुनेच कपडे घालून आला रे. हा? जुने कपडे घालून आला.
नवे ग.
नवे नवे किती चार.
नवे ना ग मग हे.
जुने.
ये बाई.
पा पा. ज्याचं त्याला होत बाई, काय करत.
आता आता काय काय
फोटो काढू का तुझा एक?
नाही, मला असंच पाहिजे.
हे बघायचं होतं ना.
असं आपण आण नंतर.
याने हातात बांगड्या घालून घेतल्या. फ्रॉक आणलेले आहे बरं का. नुसते फ्रॉक फ्रॉक फ्रॉक, सगळ्यांना फ्रॉक.
ते काय फ्रॉक घातले का आता? ते असं दाबल्यावर छोटं होतं ना असं.
हा.
असं केल्यावर. आणि दुसऱ्या होत्या पण ते लय त्यांनी वाढून दिल्या त्या लोकांनी. पाहुणे पैसे मागायला बरं नाही वाटत डबल.
पाणी
त्यापेक्षा जाऊ.
पाणी घ्या. काल त्यांची कान टोचायचे पण नेमक्या घरी राहून गेले बाळ्या.
कोणत्या आपल्या डायरेक्ट टाकू राहिल्या.
हा, मग काय कुठं ध्यान राहिलं, काय काय गेलं.
आई देवा.
नंबर लावून ठेवलं तिकडं दवाखान्यात.
तिला बसल्या का?
नाही नाही, लगेच.
हम्म. थोड्या दिल्या झाल्या थोड्या. तिला बसल्याच नाही.
ती पण मस्त झाली आहे.
काय म्हणते याला?
बावट्या.
तोळबंद्या.
तोळबंद्या, बावठ्या.
बापरे, मला नाही माहित बा.
म्हातारा मान बाया घाली त्यानं.
हा, बावट्या हा.
हा, बावट हे आपल्या गुजरी बायला घालते ते.
ती नाही का ते हिची दादूची आजी तिच्या.
काय जवळ दिसत होते.
जुनं लेणं आहे ते, पारंपरिक ट्रॅडिशनल. नखरे बघितले का?
दादी दादी रे दादी दादी रे दादी दादी रे दादी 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 दादी.
आम्ही आलेलो आहे, चहा पाणी झाला आणि दादाचे इतके नखरे चालू आहे. ते बघा, दादाला इकडं आल्यावर खूपच मज्जा, एकदम मोकळं दाकळं राहणे इकडे की नाही. मजा आहे ना? कशी मजा आहे? छान आहे का?
मिनो मिनो ही गाडी.
नवीन नवीन काय?
मिनो गाडी मिनो मिनो ही.
हे बघा, हे शेत, इकडं गाया वगैरे सगळे, आंब्याला आंबे आलेले आहेत. वातावरण झालं जरा पावसाचं, घास दिसते इकडं चाललेलं आहे. पडला ना मग मी तुला घेणारच नाही. पडला तर तुला मी घेणारच नाही. हं? हे बघ, हे असं उड्या मारणे. कधीच आलो, चहा पित होतो. काय करत होतो आपण? तू पिला का चहा? हं? हाय करा, हाय करा, हाय करा, हाय करा. हां हां, कर आता, आता कर, आता कर.
दादी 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 दादी
हे बघा कसं खेळतोय. आता पाऊस येणार आहे ना?
दादी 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 दादी.
झाडी झाडी. तिकडं घरी खूप गरम होत होतं आमच्या गावाकडं, पण इकडं आल्यावर जरा एकदम मस्त आहे. पावसाचं वातावरण झालं आहे, त्याच्यामुळे थंडावा पण निर्माण झाला हवेत, गारवा पण आहे इकडं, मस्त वाटतंय शेतावर.
काय केले नाही. अरे बडे ही गाडी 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 हे पण गाडी.
हा.
मध्ये घाल.
इतकी
आपण जाऊ.
मी हॅपी बर्थडे सांगा.
हा?
ए, अजून एक.
कोणाचा बर्थडे? कोणाचा हा, दोघींचा हॅपी बर्थडे तुझ्या दिदी यांचा.
अगं दादा.
घे ना फोटो, घे. पटकन फोटो काढून घे, लगेच काढून घे.
काढा फोटो.
हे काढून घे फोटो.
नाही तर आम्ही इकडे पळू.
म्हणजे उजेडात तोंड आलाय.
हे ना फिरून घ्या टेबल असा. हे डेकोरेशन भिंतीकडे जाऊ.
बाहेर न्यायचंय तू.
हा, मग असं चेहरे दिसतील ना.
नाही नाही, जाऊ दे ना, एवढं कुठं नाही करू.
नाही नाही, आता
टेबल आहे ना थोडासा.
नाजूक आहे का?
इंग्लिश टेबल आहे.
ताई सारखा नाजूक आहे. माझा ते बाई का मोठंच आहे. नंदाचा आहे.
घे काढून तेव्हा हे पोरगं घालू राहिले.
लाडूला काय
थोडा तिरपा जरा थोडा.
ए, अगं दादा कुठे आहे?
लाडू लाडू कुठे? लाडू खाली ए, लाडूला आणा रे इकडे.
लाडूला बोलवा लाडूला.
ऐ, इकडं बघ इकडं.
ए दादूला राय तू उभे.
धरा. केक घ्या आणि टेबल घेतो बाहेर. घ्या हळू टेबल, चला बाहेर.
बिर्याणी खायला कोण पुरीचे बाबा बिर्याणी खायला येले का? घ्या बा, बाले काय ऐकू आहे ना, ऐकू आहे.
काय? 2 3.
बस झालं.
हा, नाका तोंडात जातो. लहान बाळ आहे.